नमस्कार, मी anuradha tambolkar, Anuradha चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण फ्रीजबद्दल बोलणार आहोत बरं का. घरोघरी हल्ली फ्रीज असतात. फ्रीजचे सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार असतात, म्हणजे लिटर्समध्ये फ्रीज मिळतात. 162 असतं, 189 असतं, 300 असतं, 600 असतं. वन डोअर म्हणजे एक दरवाजा असलेलं असतं, दोन दरवाजे असलेलं असतं, मोठा डीप फ्रीझर असलेलं असतं किंवा नेहमीचं फ्रीज आणि वरती असेल तिथे डीप फ्रीझर असतं. अनेक प्रकाराने आपल्याला फ्रीज बाजारात दिसत असतात आणि आपण ज्यावेळेला फ्रीज घेतो त्यावेळेला असं वाटतं की हा घ्यायचा का तो घ्यायचा, हा नेहमी प्रश्न पडतो. फ्रीज कुठलाही आणा, तो प्रश्न नाही. कुठल्याही कंपनीचा तुमच्या आवडीप्रमाणे आणला तरी हरकत नाही. किती लिटरचा आणायचा हा आपण आपल्या घराच्या आकारमानावर ठरवतो किंवा स्वयंपाकघराच्या आकारमानावर ठरवतो किंवा आपल्याला किती घरात माणसं आहेत, आपल्याला फ्रीजचा किती उपयोग होतो त्याच्याकरता आपण फ्रीज केवढा घ्यायचा हेही ठरवलं जातं. परंतु फ्रीज आणल्यानंतर तो कसा ठेवायचा, कुठे ठेवायचा याच्यावर एक मोठा एक प्रश्न असतो. ज्यावेळेला आपण नवीन घर घेतो त्यावेळेला फ्रीज करता एक ठराविक जागा ठेवलेली असते. त्यामुळे फ्रीज ज्यावेळेला तुम्ही नवीन घरामध्ये जात असाल आणि नवीन घरामध्ये फ्रीज विकत घेणार असाल तर फ्रीज करता जेवढी जागा सोडलेली असेल त्याचा आधी मोजमाप घ्या आणि त्याप्रमाणे नवीन फ्रीज घ्या. नाहीतर काय होतं की आपण फ्रीज आणतो आणि नेमका तो त्या भागात बसत नाही आणि मग त्याची जागा आपल्याला दुसरीकडे शोधावी लागते. आता फ्रीज किती लिटरचा असतो, कसा आणावा, कुठे बसेल, केवढ्या जागेत बसेल त्याबद्दल आपली माहिती झाली. पण नक्की फ्रीजचा उपयोग काय करायचा याबद्दल खरं म्हणजे मी आज जास्त बोलणार आहे. पूर्वीच्या काळी की नाही फ्रीज वगैरे काही नव्हतं, हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. आमच्या स्वयंपाकघरात म्हणजे पूर्वीच्या काळी स्वयंपाकघरात फडताळ नावाचं एक जाळीचं कपाट असायचं. आता हे फडताळ म्हणजे काय, तर जिथे स्वयंपाक केला जायचा तिथे कसं भिंतीमधलं कपाट असायचं आणि त्याला जाळी लावलेली असायची. जाळी का बरं, तर मांजरी खूप आत येऊ नये आणि त्यांनी दूध खराब करू नये किंवा लोणी तूप खाऊ नये किंवा अन्नामध्ये तोंड घालू नये, त्याच्याकरता हे पडताळं असायचे. त्याच्यामध्ये आपलं झालेलं मीठ मिरचीच्या बरण्या बिरण्या सगळं ते आतमध्ये ठेवलेलं असायचं. अगदी लोणच्याची बरणी सुद्धा ठेवली असायची. आणि जो स्वयंपाक केला जायचा की नाही तो अगदी बेतासबात केला जायचा की अगदी एवढंसं उरलं असायचं आणि मग तू थोडं घे, तू थोडं घे, तू थोडं घे, मी थोडं घेते असं करून तो शक्यतो स्वयंपाक म्हणजे भाजी आमटी पोळी संपवली जायची. अगदी घर म्हणून दोन पोळ्या मात्र घरात ठेवल्या जायच्या. परंतु नंतर हळूहळू फ्रीज घरामध्ये जसे आले तसे ह्या फडताळ्यांची जागा कपाटांनी किंवा किचनच्या ट्रॉलीजने घेतली आणि फ्रीज हे एक कपाट झालं. जे काही आपल्या स्वयंपाकघरामध्ये उरेल ते आपण आपल्या फ्रीजमध्ये कोंबतो. सगळ्यांच्याकडे कशाला, माझ्याकडे सुद्धा फ्रीजमध्ये कोंबाकोंबी बरीचशी होते.
कितीही तुम्ही नीटनेटकं फ्रिज ठेवायचं म्हटलं तरीसुद्धा फ्रीजमध्ये कोंबाकोंबी जास्त होते. कोंबाकोंबी म्हणजे काय की इथे लोणच्याची बरणी ठेवली, इथे दुधाचं भांडं ठेवलं, पातेलं अन्न उरलंय ना तसंच्या तसंच हे घेतलं ते तसंच ठेवलं. पण असं नाही, फ्रीजमध्ये काही गोष्टी ठेवताना त्या नीटनेटकेपणाने व्यवस्थित ठेवल्या गेल्या तर फ्रीजमध्ये भरपूर जागा होते. हल्ली खूप प्रकारचे प्लॅस्टिकचे डबे निघालेत, खूप प्रकारचे कंटेनर्स निघालेत, त्याची माहिती तुम्हाला इतर व्हिडिओजमध्ये नक्कीच मिळेल. परंतु फ्रीजमध्ये साधारण 3 कप्पे असतात. त्या 3 कप्प्यांबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊयात. वरचा जो सगळ्यात कप्पा असतो तो माझ्या मते वरच्या कप्प्यामध्ये मागच्या बाजूला जे आपल्या लोणच्याच्या बरण्या वगैरे असतात त्या ठेवाव्यात, म्हणजे त्यासारख्या हलवल्या जात नाहीत. एकदा तिथे ठेवल्या की जेव्हा आपल्याला हवं असेल तेव्हाच काढल्या जातात. बऱ्याच जणांकडे मैद्याला वगैरे कीड पडू नये म्हणून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवण्याची पद्धत आहे. म्हणण्यापेक्षा बऱ्याच जणांकडे मैदा किंवा डाळीचं पीठ ह्या गोष्टी खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवल्या जातात. त्याही त्या वरच्या कप्प्यामध्ये मागे ठेवाव्यात, म्हणजे जे पुढच्या गोष्टी असतात त्या आपल्याला इझिली काढता येतात आणि त्या वस्तूंना सारखा लोणचं वगैरे ह्या गोष्टींना सारखा हात लागला जात नाही. आपल्याला हवं तेव्हा आपण ते काढू शकतो. आता एक जो कप्पा असतो तो फक्त दूध दुभत्याकरता करावा. म्हणजे काय, दुधाची पातेली आपण दूध तापवल्यानंतर रूम टेम्परेचरला आल्यानंतर आपण ते आतमध्ये ठेवतो, हो की नाही. त्याच्यावर झाकण मात्र दुधाच्या भांड्यावर नक्की ठेवावं, कारण नाहीतर आपल्या पदार्थ जे फ्रीजमधले असतात त्याचा वास दुधाला लागण्याचा असतो. त्याच्याच जवळपास दह्याचं भांडं ठेवावं. दह्याच्या भांड्याला सुद्धा घट्ट झाकण असावं. शक्यतो दह्याच्या भांड्याचा हात दुधाच्या भांड्याला लागणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजे हा दुधाचा कप्पा झाला. मग तिथे खवा म्हणा, पनीर म्हणा, ह्या सगळ्या दूध दुभत्याच्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या वरती ठेवाव्या. दुधाच्या जवळ कधीही उरलेलं अन्न म्हणजे आपण जेवण झाल्यावर जे उरतं अन्न ते ठेवू नये, कारण त्याचा वास आपल्या दुधाला लागण्याची शक्यता असते. त्यानंतर मधला जो कप्पा असतो त्याच्यामध्ये उरलेलं अन्नपदार्थ ठेवावं. म्हणजे समजा थोडीशी आमटी उरली आहे, भाजी उरली आहे, ती सुद्धा एक आटोपशीर भांड्यामध्ये, शक्यतो स्टीलच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवावे. नाही तर भाजी एवढीशी आणि भांडं एवढं मोठं, असं वाटतं की कुठे दोनदा काढा, पुन्हा ते गरम करायला पुन्हा दुसरं भांडं आपण वापरायचं. परंतु एक लक्षात ठेवावं, जाडबुडाची भांडी किंवा असं आपण अशीच्या अशी पातेली पितळेची म्हणा, स्टीलची म्हणा, निर्लेप किंवा पावडर कोटेड भांडी म्हणा, ही अशीच्या अशी जर ठेवली तर काय होतं की फ्रीजला ते म्हणजे आतलं अन्न थंड करायला शिवाय ती पातेली थंड करायला सुद्धा जास्त ऊर्जा लागते आणि त्याच्यामध्ये आपलंच नुकसान होतं. म्हणून उरलेलं अन्न जे असेल त्याच्याकरता छोटी छोटी पातेली किंवा भांडी नेहमी असावी किंवा काचेची भांडी असावी, त्याच्यामध्ये काढून व्यवस्थित झाकण ठेवून फ्रीजमध्ये ते ठेवलं पाहिजे. नंतर भाजीपाला. बऱ्याच वेळेला काय होतं की म्हणजे मला सुद्धा मी ज्यावेळेला रविवारच्या म्हणजे आठवडी बाजारात भाजी आणायला जाते तर इतक्या प्रकारच्या भाज्या ना उगीच जास्त भाज्या मी आणून ठेवते आणि मग त्या 15 दिवस मला पुरवत बसाव्या लागतात. म्हणजे 15 दिवस त्या मी वापरते. परंतु ज्यावेळेला तुम्ही म्हणजे ज्या नंतर माझ्या हे लक्षात आल्यानंतर आता मी साधारण एक टेंटेटिव्हली मागच्या आठवड्यात ही भाजी केली होती ती या आठवड्यात नको असं समजून एक 4च भाज्या आणते, आवश्यक तेवढ्याच भाज्या आणते, बाकीच्या उसळी आपण करणार असतो. हे थोडंसं प्लॅनिंग मनात करून आवश्यक तेवढ्याच भाज्या आणि हे सगळं आणावं आणि फ्रीजमध्ये निवडून आणलेली भाजी कधी तशी न ठेवता स्वच्छ निवडून प्लॅस्टिकच्या डब्यात खाली एखादा नॅपकिनचा छोटासा तुकडा ठेवून त्याच्यावर व्यवस्थित घट्ट झाकणाच्या डब्यात एकावर एक ठेवावं. नेहमी एकावर एक डबे मावणारे असतील तर फ्रीजमध्ये आपल्या जागा कमी लागते, त्यामुळे भाज्या ठेवताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या. आता हे सगळं झालं, भाज्या ठेवल्या हे केल्या, मग असं होतं की आलं लसूण बऱ्याच आपण ऐकतो की वर्षाकरता आलं लसूण वाटून ठेवा किंवा वर्षात ठेवलं तरी खराब होत नाही किंवा कढीलिंबाची पूड करून ठेवा. पण मला स्वतःला असं वाटतं की कोथिंबीर म्हणा किंवा कढीपत्ता म्हणा ह्याची पूड करून जर ती आपण आपल्या स्वयंपाकात वापरली तर त्याची चव वेगळी असते. त्यामुळे आपल्याला सहजासहजी ह्या गोष्टी बाजारात मिळतात, मग थोडं थोडं आणावं. बरं, कोथिंबीर घेतल्यानंतर एक 4 पानं कढीलिंबाची आपल्याला भाजीवाला देतोच, तेवढं कढीलिंब आपल्याला पुरतं. आणि कोथिंबीर आणल्यावर सुद्धा निवडून ती डब्यात ठेवावी. सगळीच कोथिंबीर चिरून ठेवू नये, थोडीशी हवी तेवढी चिरून ठेवावी, बाकीची जी आहे ती कापडात गुंडाळून एका छान डब्यात ठेवावी, हवी तेवढीच बाहेर काढावी, स्वच्छ धुवावी, चिरावी आणि मग आपण त्याचे वापरण्यात करावं. तसंच कढीपत्ता एवढ्या छोट्याशा डबीत ठेवावा, जेव्हा हवं तेव्हा आपण तो वापरू शकतो. जर तुम्हाला समजा कढीपत्ता स्वयंपाकात जास्त वापरायचं असेल तर कढीपत्ता तळून मग नंतर तो तुम्ही डब्यात भरून एखाद्या पदार्थात वापरला तर त्याचा स्वाद चांगला येतो. फ्रीजमध्ये कधीही चिरलेला कांदा ठेवू नये, तो खराब तर होतोच, शिवाय त्याचा वास सगळ्या आपल्या पदार्थांना लागतो. तसंच कलिंगड आहे, काकडी आहे किंवा अननस आहे, आंबा आहे, केळी आहे, असे काही पदार्थ आहेत किंवा असे काही फळं आहेत किंवा भाज्या आहेत की त्या फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास स्ट्रॉंग असतो, तो इतर पदार्थांना अगदी दुधाला सुद्धा किंवा इतर भाज्यांना सुद्धा लागतो, त्यामुळे ह्या गोष्टी ठेवू नयेत. तसंच कांदे, बटाटे, लसूण हे सुद्धा फ्रीजमध्ये भाज्यांचं जे बास्केट असतं त्याच्यामध्ये ठेवू नये. आवश्यक तेवढ्याच भाज्या आणाव्यात, आवश्यक तेवढ्याच भाज्या वापराव्यात. समजा एखाद्या वेळेला त्यातनं भाज्या संपल्यास तर आपल्याला पिठलं आहे, सांडग्याची भाजी आहे, शेवेची भाजी आहे, उसळी आहेत, किती ऑप्शन्स आहेत आपल्याकडे, त्यामुळे त्या केल्या तरी हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की फ्रीज नेहमी रोजच्या रोज आवरलं गेलं पाहिजे. आवरलं म्हणजे सगळी भांडी रोज काढून केलं पाहिजे असं आहे का? नाही. रोजच्या रोज म्हणजे आज रात्री मी त्या फ्रीजमध्ये काय काय अन्न ठेवलं होतं, त्याचा खरंच मला संध्याकाळी किंवा आज सकाळी उपयोग होणार आहे का ते बघावं. नसेल तर ते त्याचं काहीतरी दुसरा पदार्थ करून तो वापरून टाकावा. नाहीतर मग 2-4 दिवसांनी आपण जर फ्रीजमधलं ते भाजी आमटी वापरायचा प्रयत्न केला तर त्याचासुद्धा स्वाद बिघडलेला असतो. आणि मला वाटतं की शक्यतो एक दिवस किंवा जास्तीत जास्त 2 दिवस आपण ती भाजी वापरली तरी चालू शकते. त्याच्या व्यतिरिक्त करू नये. त्या उरलेल्या भाजी आमटीमध्ये पिठं घालून तुम्ही थालपीठ करू शकता किंवा आणखीन त्याच्यात दुसरी भाजी घालून वेगळ्या पद्धतीची भाजी करू शकता किंवा ती भाजी असेल ती भातामध्ये घालून त्याचा वेगळ्या प्रकारचा भात करून संपवून टाकू शकता. शिळा भात उरला असेल त्याचा दही भात, फोडणीचा भात किंवा पोळ्या उरल्या असतील तर त्याचा कुस्करा, पिझ्झा या गोष्टी करून ताबडतोब मी 2 दिवसाच्या आत संपवून ठेवाव्या. जास्त दिवस फ्रीजमध्ये अन्न ठेवू नये, कारण त्याचा जो एक स्वाद असतो तो मात्र बदलला जातो. तसंच फ्रीजमध्ये आंबेसुद्धा ठेवू नयेत बरं का. केळाप्रमाणेच आंबे जरी आपण फ्रीजमध्ये ठेवले तरी ते काळे पडतात. अजून जर फ्रीजबद्दल आपण गप्पा मारायच्या म्हटल्या ना तरी अजून बराच वेळ आपल्याला गप्पा मारतील, पण पुन्हा आपण एक एपिसोड करणार आहोत, त्यात नक्की फ्रीजमध्ये आपण कसं आणि कुठे काय ठेवायचं याबद्दल आपण बोलणार आहोत. अशा छान छान टिप्स ऐकण्याकरता अनुराधा चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.